म्हणजे आज कुठल्या दिशेनं, म्हणजे तुमचं नेमकं आज काय म्हणणं असणार आहे?
मी तर सहज आलो, काय चर्चा कशा पद्धतीनं आंदोलन समोर नेलं पाहिजे आणि सरकारकडून नेमकं काय आपण करून घेतलं पाहिजे, या दोन्ही हेतूनं मी इथं आलो आहे. एकतर आंदोलन सरकारबरोबर करत नसेल तर आंदोलनाच्या भूमिकेत आणि सरकारनं व्यवस्थित कसं करून घ्यायचं आहे त्याही भूमिकेमध्ये आपल्याला म्हणजे एकतर सकळ मराठ्यांना कसं आरक्षण भेटन, दोन्ही गोष्टीसाठी सहज चर्चा करायला आलो आहे.
अ, सहज चर्चा नाही तर आता वीस तारखेला इथून मनोज जरांगे पाटील आणि मराठी निघणार आहे
हम्म. आंदो
मग आम्ही निघणार आहो ना, मी निघणार
आणि त्या पार्श्वभूमीवर सरकारकडून तुमचा निरोप महत्वाचा आहे असं मानलं जात आहे.
मी निघणार आहो ना स्वतः.
सरकारकडून काय निरोप आहे?
अहो मी स्वतः निघणार आहो तर मग काय
पण आज निरोप काय घेऊन आले?
निरोप तेच आता आता चर्चा करायची आहे. नेमकं आपल्याला कसं आहे का आपण चर्चा केल्याशिवाय मार्ग निघत नाही आणि आतापर्यंत आपण नाही म्हटलं तरी ऐंशी टक्के काम बऱ्यापैकी आपण केलेलं दिसतं सरकारनं आणि त्याच्यात अधिक कसा भर पडता येईल, अखरी जातीचे दाखले भेटणं गरजेचे आहे आणि एवढं मोठं आंदोलन उभं राहिल्यानंतर ते जर भेटले नाही तर त्याला अर्थ उरत नाही.
हम्म. हम्म.
तर त्याच अनुषंगानं काय कशा पद्धतीनं प्रशासनानं काम केलं पाहिजे त्यासाठी आलो आहे.
म्हणजे तुम्ही सहभागी होऊन अं, म्हणजे काय आपला म्हणजे उद्देश, म्हणजे माझा असं म्हणायचं की ते तर ठाम आहे त्यांच्या भूमिकेवरती, मग कुठेतरी आणखी थोडासा वेळ घेण्यासाठी, कारण जसं तुम्ही म्हणताय की जवळपास ऐंशी
पण जी
नाही, वेळ गीळ घ्यासाठी बिलकुल नाही, वेळ घ्यासाठी मी आलो नाही.
टक्के काम झालेलं आहे. हम्म.
आखरी कसं आहे, हे चर्चा जर ठेवली नाही आपण जर या बाबतीत जरांगे पाटील साहेब इथं आहे तर उद्या मंत्रालयात काही गोष्टी काही त्यांनी लिहून दिलेल्या आहे त्याच्यामध्ये काय करून अधिक त्याला मजबूत करता येईल आणि कशा पद्धतीनं दाखले भेटता येईल याचसाठी आलो ना.
हम्म. त्यांनी ग्रह तुम्ही गृहीत धरले का की वीस तारखेचं त्यांचं आंदोलन आहेच आणि अं, म्हणजे की तुमचा काही हस्तक्षेप त्याच्यामध्ये नसणार आहे कुठेतरी समजूत घालण्याचा म्हणा किंवा
हा, गृहीतच धरलंय वीस तारखेला आंदोलन गृहीत धर नाही नाही कसं आहे, मी आंदोलन थांबवासाठी आलो नाही, लक्षात घ्या. मी आंदोलकच आहे ना.
हम्म.
मी दहा डाव जाहीर केलं की मी स्वतःच आंदोलनात उभं राहणार आहोत, त्याच्यानं मी कसं आंदोलन थांबवणार.
हम्म.
पण आखरी माझं असं म्हणणं आहे का आंदोलन पूर्वी जर आंदोलनात झाल्यानंतरही तोच तोडगा निघत असेल तर तो आंदोलनाच्या अगोदर निघाला पाहिजे, ही प्राथमिक भूमिका आहे.
हा, त्यांचा तोडगा म्हणजे त्यांची मागणी हीच आहे की कुठेतरी अ, सगळे सोयरे या शब्दाला धरून ते चलत आहे की सर.
त्यात सगळे सोयरेची व्याख्या करणं महत्त्वाचे आहे. त्यातल्या पाच सहा व्याख्या तयार झाल्या तर ते त्या व्याख्या ज्या आहे त्या प्रशासकीय बसल्या पाहिजे.
हम्म. हम्म.
उद्या कोणी कोर्टात जाऊन त्याच्या विरोधात काही उभं राहता कामा नये, हा सगळा विचार करूनच तो का आपण करावं लागेल.
हम्म. ते वीस तारखेपर्यंत शक्य आहे का?
मला असं वाटतं की आता चर्चा झाल्यानंतर माहीत पडेल ना.
हम्म.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.